अरे तुम्ही एकदा, एकदा, एकदा.
दादा, चार आला.
करताय ना. एक मिनिट हा. थांब, बस, बस, आता, आता बरोबर आहे. एक मिनिट हा, सरका. एकदा, एकदा समोर, सगळे समोर, समोर, समोर. एकदा पाणी टाकताना. सगळे समोर कॅमेरा.
मागची नावं आली पाहिजे.
Yes, yes, yes. Okay. हा.
बाजू सारखा.
एक मिनिट, सरका आता.
एक मिनिट.
एकदा समोर, सगळे समोर एकदा.
हा.
हा, एकदा समोर, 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 सगळे समोर.
साहेब, इकडं पहा, साहेब. हा.
हा, एकदा समोर बघा, सगळे समोर.
इकडं पहा, साहेब. ए, साहेब. साहेब, हा, इकडं पहा ना.
हा, एकदा, एकदा.
अरे, इकडं पहा, माणूस आहे. हो.
ओके, हा एक लास्ट रेडी.
इकडे. पुढे या, इकडे. बाजू यायला इकडून झालं.
फकीरा कुठे?
अरे.
Guruji return back.
आज भोकरदन शहराचं भूषण आणि आमच्या सर्वांचे सहकारी मित्र महादूशेठ डोभाळ यांचा आज जन्मदिवस आहे आणि कधीही त्यांनी जन्मदिवस साजरा केला नाही, परंतु या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी यांनी देशाच्या जनतेला आव्हान केलं की एक पेड माँ के नाम असा एक उपक्रम देशभर सर्वांनी करावा आणि आपल्या आईच्या स्मरणार्थ, आई असेल तर त्यांच्यासाठी एक झाड लावा, त्याचं संरक्षण करा आणि पर्यावरणाला मदत करून एक आठवण सतत जागेल अशा प्रकारचा उपक्रम करा, असं आव्हान या देशाच्या प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी यांनी केलेलं आहे. आणि म्हणून आज महादूशेठ डोभाळ आणि आम्ही त्याचे सर्व मित्र परिवार या सर्वांनी हा विचार केला की कोणत्या दिवशी या उपक्रमाची सुरुवात करायची, तर तो दिवस म्हणजे महादूशेठ डोभाळ यांचा जन्मदिवस आहे, त्या दिवशी आपण ही सुरुवात करू. आज आम्ही सर्वांनी मिळून आई, प्रत्येकाच्या आईच्या स्मरणार्थ, करण असेल, माधू डोभाळ असेल, मी स्वतः असेल, मोहन शेठ असेल, आमचे राजस्थानचे मित्र हुकुम शेठ असेल, काय निमकर साहेब असेल, तळेकर असेल, रणजित असेल, यांनी हा उपक्रम या ठिकाणी केलेला आहे. माझी या लोकसभा मतदारसंघातील जनतेला विनंती आहे की आपण सर्वांनी या उपक्रमात भाग घ्यावा आणि जिथं आपल्याला त्या झाडाचं संवर्धन करता येईल त्या ठिकाणी अशा प्रकारचं झाड लावा, आईचं नाव लिहा. आज आम्ही सुरुवात केली आहे, परंतु भोकरदन शहरामध्ये अशा प्रकारचे अनेक ठिकाणी झाडे लावून आम्ही हा प्रधानमंत्र्यांनी केलेलं जे आव्हान आहे त्या आव्हानाला प्रतिसाद देत भोकरदन शहर हिरवं कसं ठेवता येईल अशा प्रकारचा कार्यक्रम आम्ही सर्व मित्रपरिवार करणार आहे. एवढंच मी आजच्या प्रसंगी सांगू इच्छितो आणि सर्व मित्रपरिवाराच्या वतीनं महादूशेठ डोभाळ यांना आजच्या दिवशी वाढदिवसाच्या निमित्तानं शुभेच्छा देतो.